लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की आता जयंतने जान्हवीला सांगितलेलं आहे की आपल्याला आजच्या आज निघावं लागतं आहे आणि कारण की मला उद्याच्याला कंपनीमध्ये खूप महत्त्वाची मीटिंग आहे. त्यानंतर जयंत आणि जान्हवी गाडीमध्ये बसून जायला निघालेले असतात. जयंत याच विचारामध्ये असतो की त्याला व्यंकीच्या काही आठवणी आठवत असतात. जयंत आणि व्यंकी हे सोबत एका अनाथाश्रमामध्ये राहिलेले आहेत. त्यानंतर श्रीनिवासने व्यंकीचं खरं नाव अर्जुन सांगितल्यापासून जयंत अगदी बेचैन झालेला असतो. तो अर्जुन आणि जयंत एकत्र वाढलेले असतात, खेळत असतात. अर्जुन म्हणजेच व्यंकी असतो आणि व्यंकी जयंतची खूप काळजी घेत असतो. हे सर्व आठवून जयंतला व्यंकीबद्दल फार दया येत असते आणि त्याच्याबद्दल फार वाईट वाटत असतं. असं काय झालेलं आहे जयंतकडून की व्यंकीची बोलण्याची वाचाच निघून गेलेली असते आणि त्याचा पश्चाताप जयंतला होत असतोय आणि कारण की आता व्यंकी बोलूही शकत नसतो आणि ऐकूही शकत नसतो. जयंतनी व्यंकीला ओळखलेलं आहे. जयंतचं आणि व्यंकीचं हे नातं अगदी घट्ट असताना ते तुटलं कशामुळे? जयंत आणि व्यंकी वेगळे कशामुळे झाले? व्यंकीची वाचा कशामुळे गेली? व्यंकीची अशी खूप भयानक अशी अवस्था कशामुळे झाली? ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला येणाऱ्या भागामध्ये कळणार आहेत. आता जयंत व्यंकीला खूप मोठा आधार देणार आहे आणि स्वतःच्या कंपनीत मोठ्या पगाराची नोकरी तो त्याला लावून देणार आहे.